खुलताबाद तालुक्यातील पळसवाडी इथं शासनानं संपादित केलेल्या जमिनीवरील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी उपसरपंच सोमीनाथ ठेंगडे यांनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. अतिक्रमण हटवलं जाईपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याची भूमिका त्यांनी घेतली आहे. ठेंगडे यांनी तहसीलदार स्वरूप कंकाळ यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की पळसवाडी गट क्रमांक 189 मधील जमीन 1972 साली घरकुल योजनेसाठी संपादित करण्यात आली होती. या गटात 172 कुटुंब राहतात. शाळा, दवाखाना, समाज मंदिर आणि शासनाच्या अनेक योजना 1980 पासून इथं राबवल्या जात आहेत. ग्रामपंचायतीकडे 1971 ते 1972 मधील ग्रामसभेची सनद आहे. 14 आणि 15 ऑगस्ट 1972 रोजी ग्रामसभा घेण्यात आली होती. त्यावेळी तहसीलदारांनी प्रत्येक लाभार्थीला 33 बाय 33 चौरस फूट प्लॉट वाटप केले होते. पालकमंत्री रफिक झकेरिया यांच्या हस्ते हे वाटप झाले होते. 1972 पासून 172 कुटुंबांची मालमत्ता ग्रामपंचायतीच्या 8 अ नोंदवहीत आहे. लाभार्थी ग्रामपंचायतीला नियमित कर भरतात. पुरावे असून आणि अधिकाऱ्यांना वारंवार कळवूनही दलित समाजाला न्याय मिळालेला नाही. मूळ मालक अप्पाराव यादवराव यांच्या वारसदारांकडून शाळेचे प्रांगण, समाज मंदिर, हातपंप ताब्यात घेण्यात आले. या तक्रारीबाबत प्रशासनाकडे वारंवार पत्रव्यवहार करूनही कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे सोमीनाथ ठेंगडे आणि गावकऱ्यांनी 17 फेब्रुवारी 2025 पासून तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. शब्बीर शहा, संतोष ठेंगडे, सीताराम पवार, जायदाबी शेख, साबेर अबी, मुबारक शहा, नर्मदाबाई हिवाळे, भागुबाई ठेंगडे, इंदुबाई गायकवाड, बिस्मिल्लाबी, अहमद खा पठाण, शशिकलाबाई यांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिनिधी Shivshahi News, Anil Suryavanshi, Vaijapur.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.